हाय मित्रांनो, सो गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपली ट्रिप चाललेली आहे बल्लारी टू पुणे. बल्लारी जिंदाल जे एस डब्ल्यू ते पुणे जायचं आहे आपल्याला आज खाली करायला. तर गाडी वगैरे तर आपली रात्रीच भरली तीन वाजता, तीन वाजता भरली, परंतु काही कारणामुळे आणखीन काही निघालेलं नाही आहे. तर बघूयात आता गाडी किती वाजता निघते, काय किती उशीर होतोय, काय होतंय पूर्णपणे बघूयात. तर भेटूयात मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, खूप काही मजा येणार आहे. तर मित्रांनो आता वाजले ते सकाळचे अकरा, अकरा वाजले तरी आपली गाडी काही इथून निघली नाही. खूप उशीर झाला आहे. रात्री तीन वाजल्यापासून गाडी भरून उभा आहे. आणखीन काही क्रेडिटमुळं जरा प्रॉब्लेम आला आहे, त्यामुळं काय गाडी अजून निघालेली नाही आपली. बघूयात आणखीन किती वाजतेत, काय काही सांगता येत नाही. असं झालं की आज राडा झाला आहे सगळा, लोक जसं काही जेवणावर लिहून पिळतात, कोणतरी आमच्यावर पिळले, असा कार्यक्रम झाला आहे आमचा आज. तर बघूयात आता मग गाडी कधी निघते काय, इथून निघाल्यानंतर बघूयात मग आणखीन काटा करायचा, बिल यायचं, बिल आल्यानंतर आपण निघणार, निघायला आणखीन किती उशीर होतोय काय होतंय बघूयात. ब्लॉगला कंटिन्यू राहा.
हा.
तर मित्रांनो आता वाजले आहेत बारा, आपली गाडी वगैरे आता व्यवस्थितपणे भरून निघालेली आहे. व्यवस्थित म्हणजे आणखीन काटा करायचा आहे, काट्याच्या पलीकडे गेल्यानंतर फिक्स गाडी आपली जाणार आहे. तर आपण आलेलो आहोत आता काट्यावरती, तर बघूयात आता काटा बिटा करायचा आहे टायमाला काय होतंय काय नाही. तर मित्रांनो आता आपली गाडी वगैरे निघालेली भरून आणि सोन्या आलेला आहे असं पाहू शकताय. गाड्यावरचा असा आनंद आज खुल्ला आहे. सात आठ दिवस झाला आम्ही इकडेच होतो, निघालो फायनली गावाकडे आता पुण्याला. गाडी वगैरे आता करूयात आउट मित्रांनो. तर मित्रांनो आलो तर आपण आता आउट गेट वरती आणि असं काम झालंय आज कोणतरी आपलं शंभर टक्के लिंबूच पिळलंय, जिथं जाईन तिथं आपली गाडी अडकायला लागलेली आहे. इथं बघा आता जे आज जस्ट आपण आलो तर ह्यांची शिफ्ट चेंज झालेली आहे. असं झालंय की कावळा बसायला आणि फांदी मोडायला एक झालंय आज.
तर मित्रांनो बघूयात आता इथून तर निघालो आहोतच, अजून काही गेटमधून सोडेल नाही आपल्याला, सोडते ना आता. सोडल्यानंतर बघूयात आता पुण्याला जायला किती टाइम लागतोय काय. शिफ्ट चेंज वगैरे झालेली आहे, मॅडम येतात हळूहळू आतमध्ये. बघूया आता मॅडम आल्यावर सही वगैरे करून आपली गाडीतून निघून जाईल. अय काळूशा इधर देख. बघूयात बाहेर एक महत्वाची व्यक्ती आपली वाट बघतीये कधीपासून, भेटून जायचं आपल्याला तिला बी. खूप वेळ झाला वाट बघते. निघूयात आता आपण पुण्यासाठी. मॅडमचं आगमन झालेलं आहे आता, आपण आता निघूयात पाच दहा मिनिटांनी इथून बाहेर.
हाय मित्रांनो, तर आता वाजले साडेपाच आणि आपण आता पोहोचलो आहोत इलकलला. विजापूरला जायला आणखीन दोन तास लागतील. बघूयात आता पुण्याला जायला किती वेळ लागतोय काय. चला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत इलकलच्या पुढे आलेलो जरा. बघूयात आणखी विजापूरला जायचं, डिझेल वगैरे टाकायचं आहे. डी एफ वगैरे तर टाकलेलं आहे, त्यामुळे आता काय टेन्शन नाही, परंतु डिझेल भरणं गरजेचं आहे. डिझेल विझेल भरून निघूयात आपण मग तिथून. बघूयात पुण्याला जायला किती वेळ लागतोय काय. बहुतेक तर आपण पुण्याला जाऊ आज चार पाच वाजेपर्यंत जाऊ पुण्याला पहाट पहाट. जायला पण पाहिजे, त्यांनी सांगितलं जर लवकर आली गाडी तर खाली करून देऊ म्हणून, त्यामुळं आपण नॉनस्टॉप पुण्याला जाणार आहोत. भेटूयात आता डायरेक्ट विजापूरला गेल्यानंतर. हाय मित्रांनो, तर आपण आता पोहोचलो आलो म्हणजे आता वाजले आपल्याला साडेसहा आणि बघू शकता तुम्ही किती पाणी आहे खाली, भरपूर पाणी. आणि हे पाणी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातून येत आहे.
हा
हाय मित्रांनो, तर आता वाजलेत रात्रीचा एक आणि आपल्याला जरा उशीर झालेला आहे. बघूयात आता पुण्याला जायला किती वेळ होत आहे. आता आपण पोहोचलो पंढरपूरमध्ये, पाहू शकता पंढरपूरचा रस्ता आहे आतमध्ये सिटीतून. हाय मित्रांनो, तर आता वाजलेत रात्रीचे सव्वा बारा आणि आता आपण आहोत पंढरपूर पास करून. बघूयात पुण्याला जायला किती उशीर होतोय काय. बहुतेक मला वाटतंय सहा सात वाजतीलच पुण्याला जायला. बघूयात, जरा उशीर झाला बॉर्डर वगैरे पास करायला. आता आपण चहा वगैरे घेऊन निघूया तिथून. आणि हे रायंदर चढलेलं आहे आता. बघूयात मग आता पंढरपूर तर झालेलं आहे आपलं पास. किती वेळ लागतोय किती नाही. सकाळी सकाळी आपल्याला पुण्यात जायला पाहिजे गाडी. सहा सात वाजेपर्यंत आपण नक्कीच पुण्यात पोहोचू. पण बघूयात, नॉनस्टॉप जायचंय, कंटिन्यू चालूच आहे गाडी बी. आपण काय कुठं थांबलो नाहीत काय नाही. निघूयात आता, चहा वगैरे घ्यायला थांबूयात जरा कुठंतरी आणि निघूयात आता. गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आपल्या ब्लॉगचा दुसरा दिवस आहे आणि आपण आता पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये. पुण्यामध्ये म्हणजे आपण आता आलेलो आहोत भीमा कोरेगाव जवळजवळ. एक पाच दहा मिनिटात आपण आता भीमा कोरेगावमध्ये पोहोचू. आता वाजले सकाळचे साडेसहा. एक अर्धा तासात आपण आता कंपनीत जाऊ खाली करायला. बघूयात मग कंपनीत वगैरे गेल्याच्या नंतर गाडी खाली करते का नाही होते, काय म्हणते काय नाही, तिथे गेल्याच्या नंतर समजेल.
बघू शकता मित्रांनो, सकाळी सकाळी पुण्यात कसं काय वातावरण आहे, मस्त पैकी. तर मित्रांनो, जाऊयात आता कंपनीमध्ये. सकाळी सकाळी जरा गर्दी नाही, त्यामुळं फास्ट फास्ट जाऊयात. भेटूया डायरेक्ट कंपनीमध्ये गेल्यानंतर, कंपनी वगैरे दाखवतो तुम्हाला. बाय बाय. हाय मित्रांनो, तर आता वाजलेले दहा आणि आपण पोहोचलो आहोत कंपनीमध्ये. पाहू शकताय गाडी तो बाय सगळा नुसता चिखलच चिखल आहे. गाडी खाली झाल्यानंतर आपली गाडी लागणार आहे खाली करायला. ते तरी रिवर्स लावायची आपल्याला गाडी इथं. पाहू शकता किती चिखल आहे, गाड्या बी फसतात इथं. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, का आवडला, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच ब्लॉग बघत राहा. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचा नवीन ब्लॉग आला की तुम्हाला सुरुवातीला तुमच्यापर्यंत येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत आता नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. तब तक के लिए बाय बाय.